हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भावा बहिणींनो, माझी तर तब्येत बरी नाही बरं का, म्हणजे माझी तब्येत बरोबरच नाही, खरंच माझी तब्येत बरोबर नाही. कारण की मी गेल्या वेळेस दवाखान्यात बी आली होती, पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं. मला दुसरं काय नाही भावा बहिणींनो, माझं जी डोकं आहे ना, डोकं प्रमाणाच्या बाहेर दुखतं. फॅनचा आवाज जास्त येतोय. हे तर तुम्हाला मी सांगितलंच होतं, माझं डोकं प्रमाणाच्या बाहेर दुखतं. कारण की विचार जर केला ना तर लय डोकं माझं दुखतं. तरी पण भाऊ बहिणींना आपल्याला कामाला जावं लागतं, कारण की आपल्याला घरी बसून कुणी देणार नाही. आपण जर काम कष्ट केलं तरच आपण दोन घास सुखाने खाणार आहे आपल्या घरात, बरोबर आहे ना? आपण ह्याची त्याची आशा कधीच, मी स्वतःहून तर कधीच केली नाही की मला ह्यानं द्यावं, मला त्यानं द्यावं, माझ्या घरातल्या माणसानं द्यावं, अजिबात नाही. स्वतःहून तुम्हाला सांगते, जेवढं करता येईल एवढं करायचं मी नक्कीच प्रयत्न करते. एक तर आता तुम्हाला सांगते, नवऱ्याला तर आपलं, नवऱ्याला तर बोलायची आपल्याला हीच नाही, रुचच नाही राहिलेली भावा बहिणींना. कारण कसं आहे माहिती का, मी काम करत नाही, काम करत नाही म्हणते, ती काय काम करत नाही म्हणून मी असं म्हणते, याचा ती ऐकून कधी काम करणार पण ती खायापुरतंच काम करतं. तर ती विषय मी डोक्यातनं काढून दिला आहे. कारण की ज्या माणसाला घर परपंचच नाही त्या माणसाला कवर आपण बोलायचं. आपल्याला तुम्हाला सांगते, जगायसाठी आपल्या स्वतःसाठी आपण कष्ट करायचं, आणि ती मी करते भाऊ बहिणींनो. भले तुम्हाला सांगते, मला 180 असू किंवा 200 रुपये हजेरी असू, माझ्या पुरतं मी कमावती. म्हणजे मी कुणावर अवलंबून नाही, स्वतः कष्ट करते, स्वतः खाते. तरी पण माणसं मला सुखाने खाऊ देत नाही ते भाऊ बहिणींनो. आजपर्यंत म्हणजे असं वाटणाऱ्यांना वाटत असेल की मी वाईट वाईट करते किंवा वाईट कुणाचा विचार करते, पण माझ्या आत्म्याला माहिती आहे, माझं स्वतःला माहिती आहे, माझ्या परमेश्वराला माहिती आहे. आजपर्यंत तर कधी कुणाचा वाईट विचार केला नाही किंवा करणार पण नाही. ज्याचा बी विचार केला त्याचा चांगलाच विचार केलेला आहे आपण. पण तरी पण तुम्हाला सांगते, नावं ठेवायला काही कमी करत नाही ती बरं का, नावं ठेवायला कमी करत नाही ती. आता कामाला गेली होती भाऊ बहिणींनो, मी कामाला गेली होती, माझं डोकं बी दुखायला लागलं. आणि त्यात विषय असा झाला की भावाचा व्हिडिओ बघितला, सख्या भावाचा, माझ्या माझ्या पाठीवर पाय देत आलेला माझा सख्खा भाऊ. त्याचा तर आपण कधीच वाईट विचार केला नाही भाऊ बहिणींना. लय लांब नाही, परवा दिवशीच व्हिडिओ काढला होता मी त्याच्या नावाने. म्हणलं की घरात जरा जास्त येड्यावाने करतोय, एक लेकरू बाळ आहे, उद्याच्याला एखादा लेकरू बाळ होईल, लेकरांचा बाप आहे, आपला भाऊ आहे.
कुठल्या तरी माता माऊलीचा लेख आहे. नाही काय गोष्टी आपल्याला बघू वाटत, म्हणून तुम्हाला सांगते समोर होऊन चांगल्या गोष्टी बहिणी बहिणी म्हणलं कुठंतरी चांगलं बघू आपण त्याला. त्याच्या पाठीमागं असो किंवा त्याच्या तोंडावर असो, ज्यावेळेस बी त्याचा विषय चालतो त्यावेळेस भावा बहिणींनो कधीच अपशब्द नाही, जी बी असं नाही कधी बी त्याचा चांगलाच विचार केलेला आहे, आपण वाईट विचार नाही कधीच केलेला, कधीच नाही. राहिला विषय तुम्हाला सांगते, एक 2-3 महिन्यापूर्वी आपण आवीसाठी गाडी घेतलेली होती, ही पण तुम्हाला माहितीच असेल. ही तर मी चुकली असेल किंवा बरोबर असेल ही पण तुम्ही मला सांगा भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगते आता त्याची पहिली गाडी होती, राजूची पहिली गाडी होती त्या गाडीला, कारण की आवीला गाडी येत नव्हती, ही तर सगळ्यांनाच माहिती आहे की अविनाशला गाडी येत नव्हती. आवीचं सहज गाडीवरती पाय पोचतात तरी आवीला गाडी येत नव्हती. गाडी येत नव्हती तरी पण त्याला शिव्या होत्या, गाडी येत नव्हती ना तरी पण त्याला शिव्या होत्या की मी जर कुठं पुढं गेलो निघून किंवा मी कुठल्या कामाला गेलो तर पाठीमागं काय झालं तर कोण काय गावातले माणसं येऊन नेणार आहे ते का, ह्याला काय होतंय गाडी शिकायला, किंवा गाडी शिका नाही, ह्यो कुठलं डोक्यातच घ्याय नाही, असं तशा बऱ्याच काही गोष्टी त्याला पण तुम्हाला सांगते बोलल्या जात होत्या. तर कुठेतरी ते आवीनं डोक्यात घेऊन गाडी शिकला. आता गाडी शिकायची म्हणल्यानंतर ना भाऊ बहिणींनो बाहेरचे माणसं गाडी शिकायला देणार आहे का कोणी? तुम्हीच सांगा आता मला, जरी माझं चुकत असणार तरी पण तुम्ही मला सांगा. आपला लहान भाऊ जर गाडी शिकतोय तर त्याला बाहेरची माणसं गाडी शिकायला देणार आहेत का? ती घरातल्याच माणसाची गाडी नेणार ना शिकायला. तसाच ती भावाची गाडी नेत होता भाऊ बहिणीनं. आता गाडी जर नवीन त्याला आता आवीला गाडी म्हणजे सायकल सुद्धा चालवा येत नव्हती आवीला, आव्याला सायकल सुद्धा चालवा येत नव्हती, त्याच्यातून आव्या गाडी शिकलेला आहे. मग तुम्हाला सांगते गाडी त्याला सायकल येत नसताना त्यानं डायरेक्ट गाडीचा प्रवास केला. तर गाडी चालवताना आता मी सुद्धा तुम्हाला सांगते स्टार्टिंगला सायकल शिकलेली, पण माझी अजून इथं खूण आहे हो का, ही सायकलीवरनं पडलेली खूण आहे माझी. मी पण लोकांच्या सायकलीवरती शिकलेले आहे. आम्हाला काय स्वतःची सायकल नव्हती पहिल्या काळात, तुम्हाला सांगते खायचीच परापत्र कुठल्या सायकल आणि कुठल्या गाडी, तर मी बी दुसऱ्याच्या सायकलीवर शिकलेले आहे. किंवा पहिले तुम्हाला सांगते असं रुपया तास असायचं, 1.5 रुपया तास असायचं, सायकल भाड्याने भेटायचे ना, ते आणायचो आणि त्याच्यावर शिकायचो आम्ही. तर आता गाडी शिकायची म्हणल्यानंतर ना पडल्याशिवाय गाडी येत नाही किंवा सायकल पण येत नाही, किंवा आपण कुठं असं पैसे देऊन क्लास नव्हता लावलेला तवा न पडण्याचं काय कारण उरल. तर ज्या टायमाला आव्यानं राजाची गाडी घेऊन शिकला त्या टायमाला पडणं तर साहजिक आहे. आव्या पडला भावा बहिणीनं गाडीवरनं, ही पण व्हिडिओ टाकलं होतं, ही पण तुम्हाला माहिती आहे, आव्या गाडीवर पडला होता त्या टायमाला हे सगळं सगळं त्याला लागलं होतं, सगळं लागलं होतं आव्याला, तेव्हा ती गाडी शिकलेला आहे. गाडी शिकायची म्हणल्यानंतर ना गाडीवरून तो पडणार माणूस. त्यानंतर राजाच्या गाडीची काय नुकसानी झाली, काय पडथोड झाली असेल. पडथोड झाल्यानंतर तुम्हाला सांगते, आईच्या गळ्यातल्यावर गोल्ड लोन करून त्याच्यावर पैसे काढून मी स्वतः तिथं भरलेला आहे इथं. आणि त्या गाडीवरनं सारखी कुरकुर कुरकुर घरात असायची, तर त्याची ती गाडी बी नीट करून दिली होती. राजूची गाडी पण नीट करून दिली होती. तेवढी गाडी पडल्यानंतर तुम्हाला सांगते परत त्या दोघाचा काय वादविवाद झाला, तर जास्त गाडीचं काम तुम्हाला सांगते त्यानं दगडं बिगडं घातली त्याच्या गाडीवर, तरी पण ती गाडी नीट करून दिली होती. परत अजून दुसऱ्यांदा आव्याकडून गाडी पडली होती, परत बी आव्यानं गाडी म्हणजे नीट करून दिली होती ती. बरं आता तुम्हाला सांगते, मी माझ्या इथं नवऱ्याच्या घरी की आव्या राजाची गाडी कधी नेतोय, त्याच्याकडून कधी गाडी पडली ही मला माहिती आहे का? गाडी पडली ती आव्यानं राजाची, ह्याला दोषी खार मला ठरवतोय. मग मी तर सांगत नाही ना त्याला की राजाची गाडी ने आणि तू पाडून आण म्हणून. मी सांगितलं का की राजाची गाडी ने आणि पाडून आण म्हणून? त्या गाडीवरनं सारखा वादिवाद लागत होता. तर तुम्हाला सांगते, आव्यानं असंच पैसे हे केलं, काय युट्यूबचं पेमेंट आलं असेल, काय त्यानं कामावर पैसे जमा केला असेल, तर ते काय म्हणला की आका आपण सेकंड गाडी घेऊ. तर सेकंड गाडी सुद्धा भावा बहिणीनो, कारण की सेकंड गाडी पण आम्ही घ्यायला आलो होतो, पण सेकंड गाडी आहे का नाही 50, 60, 40, 35 अशा हजारापर्यंत होते आणि त्याचं काम होतं गाडीचं. सेकंड गाडी घ्यायचं म्हणलं, कुठलीही सेकंड वस्तू घ्यायची म्हणल्यानंतर भाऊ बहिणी ती काय आपल्याला नवीसारखी भेटते का नाही भेटत, त्याचं कामच असतं. तर आपल्याला काही एवढं गाडीचं कळत नाही, गाडीतलं आपल्याला काहीच कळत नाही. तरी पण आपण तुम्हाला सांगते गाडी घ्यायला गेलेलो होतो, कशी आहे, त्याचं आवरेज काय आहे, किती काय, ते आपल्याला तसलं काही कळत नाही. तर एक भाव आहे, भावाच्या नात्यानं बाहेरच्या माणसाला तर कोणाला विचारू शकत नव्हते ना भाऊ बहिणीने, म्हणून आव्यानं मी त्याला फोटो पाठवलं, व्हॉट्सअपला फोटो पाठवलं, त्याला विचारलं बाबा अशी अशी गाडी आहे, एवढी एवढी किंमत सांगते त्या गाडीची, काय करायची आपण? तर ते मला काय म्हणला राजा, मला म्हणला की जुन्याला जे पैसे घालवण्यापेक्षा येड्याचा विचार कशाला करताय, जुन्याला जे पैसे घालवायचं ना ती नवीच गाडी घ्या, नवीच गाडी काढा म्हणला, हप्ता फिटून जाते तर म्हणला. तर तुम्हाला सांगते मोबाईल पण त्याच्या आव्याचा मोबाईल आहे ना हप्त्यावरच काढला होता, राजाच्या हप्त्यावर काढला होता, म्हणजे राजाच्या नावावर. पण ते हप्ता टायमाच्या टायमाला तेव्हा पण देऊन टाकलं. पण हप्ता आला की ह्याची सारखी कुरकुर कुरकुर असती, हप्ता देण्याच्या अगोदरच ह्याची कुरकुर असती, पैसे देस तोपर्यंत सुद्धा त्याला दम नसतो, एवढा ते कुरकुर करत असतो. परत तुम्हाला सांगते आव्याला पण विचारलं, आव्याला विचारलं की आव्या तू ह्याच्या नावावर गाडी घेतोय पण गाडी घ्यायचं म्हणलं म्हणलं ह्याला दम नाही निघत कुठल्या गोष्टीला. म्हणलं हप्ता दिवस तोपर्यंत सुद्धा ह्याला दम नाही निघत. म्हणलं माणसाला हगाय मुतायला आणतो ह्यो बार, हगाय मुतायला आणतो माणसाला, दिवस तोपर्यंत सुद्धा ह्याला दम नसते ते पैसे. तरी पण दोघा भावा भावाचा विचार झाला, माझ्याबरोबर बी बोलणं झालं. तर म्हणलं तुम्ही विचार करा आणि घ्या बाबा गाडी. माझं काय म्हणलं तुम्हाला, तुला किती पैसे तुला नाही एन टायमाला तुम्हाला सांगते, तुला जर काय मदतीची गरज असेल तर जशी तुला मदत करते तसंच आव्या म्हणला की आका तू भाऊला कसे पैसे देते तसं मला पण दे की अगं, म्हणला तुझं मी देऊन टाकतो. आणि त्यानं दिलं, आव्यानं पैसे दिलं भावा बहिणीने. माझ्या गळ्यातल्यावर गोल्ड लोन केलं होतं ना त्यानं, तुम्हाला सांगते त्यानं 15,000 रुपये काढलं होतं माझ्या गळ्यातल्यावर, त्यानं 10,000 रुपये भरून टाकलं आव्यानं, इमानदारीनं भरून टाकलं. त्याचं 5,000 रुपये राहिले ते अजून भरायचं. आणि याच काय असेल ह्यानं रक्षाबंधनला गळ्यातलं माझं ठेवलेलं आहे, त्याच गळ्यातल्यावर पैसे काढलेले आहे, ते अजून भरतोय पैसे. तरी पण आपण म्हणतो की त्याला जाऊ द्या बाबा, नाही कुठं कामाधंद्याला नाही, कुठं मला लगेच लागणार आहे, असू द्या, दिला आज नाही उद्या सोडून. ज्या टायमाला मी सोडून मी म्हणते की पैसे आहेत का रे भरकी, कुठं याच भरत बसायचं, त्या टायमाला त्याच्या अडचणीच असतात, त्या टायमाला त्याकडे पैसे नसतात. तरी पण मी समजून घेते की असू द्या, चला असू द्या असू द्या. भला आता त्याचं म्हणणं आहे ना की त्याचं म्हणणं राजूचं काय म्हणणं आहे की मी गाडी काढायला लावली आहे, मी त्याला गाडी काढायला लावली राजाला. पण आपलं असं आमचं बोलणं झाल्यानंतर तुम्हाला सांगते त्यांना बायकोला घेतली, इंदापूरला घेऊन गेला, आम्ही जायच्या अगोदर त्यानं फाईल हे केली. बरं असू द्या, केलं त्यानं चांगलं केलं, आव्याला गाडी झाली, आव्याला गाडी झाली, त्यानं फाईल केली तरी करू द्या. पण आता गाडीचा हप्ता व्यवस्थित जाते ते, काहीच अडचणी नाही. तो ह्याची गाडी घेऊन मस्त आहे, तो त्याची गाडी घेऊन मस्त आहे. भाऊ बहिणींनो, आता जे त्याचं एक वैयक्तिक मत आलं, कुणाला किती गाडी माणसं बसवायची ती, कुणाला कुठं गाडी घेऊन जायची, त्या गाडीत पेट्रोल किती ठेवायचं, त्या गाडीला घरी लावून ठेवायची का 24 तास त्या गाडीवर फिरायचं, ज्या जी गाडी आहे त्याचं एक वैयक्तिक मत झालं. आपलं नियम आपण कुणावर लागू करत नाही. जसं की आपल्यावर आपण त्यांचं कुणी नियम लागू करत नाही, तसं आपण बी कुणावरती आपलं नियम लागू करू शकत नाही. तसंच राजू पण त्याच्या गाडीला घेऊन तो कुठं पण हिंडतो, त्याचं एक वैयक्तिक मत झालं. तू जसं त्याच्या गाडीचा मालक आहे तसं ते बी त्याच्या गाडीचा मालक आहे ना. ते कुठे गेला, कुठं आला, काय करतोय काय नाही करत, जर सांगून तुम्हाला सांगते, असं नाही की आपण काय सांगत आहे की आव्याला पण आपण चांगलंच सांगतो. आजपर्यंत काय ह्यांनी कुठल्या गोष्टी आपल्या ऐकलेल्या नाही त्या. जर तिकडं काय झालं तर बहिणी कशा दोषी असतेल्या, रात्री तुम्हाला सांगते कुठं जागरणाला गेला आम्ही गाडी घेऊन. रात्री मला फोन केला राजूना, मला फोन केला की तो म्हणतो ना मी भावाचं कर्तव्य, माझा काय कुठला हक्कच नाही भाऊ म्हणून बोलायचा, माझा काय हक्कच राहिला नाही, माझं काय अस्तित्वच राहिलं नाही, आपण कशातच नाही, मी गरीब माणूस आलो, असं जे ह्याचं म्हणण्याचं शब्द आहे तर ह्याच्यासाठी काम कष्ट करावं लागतं भावा बहिणी, चार पैसे कमवण्यासाठी. काम कष्ट केलं ना तर आपल्यापाशी चार पैसे येणार आहेत. कुणीच माणूस जन्मताच कुबीर नसतो किंवा त्याला जन्म घातल्यानंतर देवाने त्याला अन्न पण दिलेलं नसतं, संग त्याला काम कष्ट करून खावावं लागतं. काम कष्ट केलं ना तर कुणासमोर अशी झोळी पसरायची आपल्याला वेळ येत नाही. ह्यांना काम कष्ट नको करायला, ह्यांना कोण देणार आहे घरी बसून? आम्ही आमचं काम कष्ट करून खातो. त्याच्यातून बी तुम्ही म्हणता मोठी लोक आपली लायकी नाही बोलायची, आपण कुणाला बोलू शकत नाही. आपलं बी दिवस येतात, दिवस घरी बसून येत नसतं, तर दिवस आणावं लागतात आपण काम कष्ट करून. ती आव्यानं गाडी घेतलेला आहे, आव्या फिरतोय त्याच्या पद्धतीनं, काम कष्ट करतोय, जातोय कामाला, हप्ता देतोय, चार घेऊन फिरल, पाच घेऊन फिरल, ती त्याची मर्जी आली. आपण त्याला वाईट वक्त चितायचा काहीच आपला प्रश्न येत नाही भाऊ बहिणींना. किंवा तो गाडीवर बसल्यावर आपण असं म्हणू शकत नाही की तू गाडीवर बसल्यावर ऍक्सिडेंट होऊन मरशील, तुझं तुकडं तुकडंच होतेलं. हे आपण शब्द आपल्या तोंडात आपण नाही काढू शकत. समोरचा माणूस कसं काय काढू शकतो? नाही चितलं पाहिजे एखाद्याला आपण असं. त्याचं मत झालं, ती कुठे हिंडायची तिथे हिंडू दे. जसं चार माणसात आपण चांगला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो ना, असं महागार सुद्धा माणसानं चांगला राहावं. ज्या टायमाला तुम्हाला सांगते, मला रात्री फोन केला, की बायकोसारख्या मला घाण शिव्या दिल्या, तरी पण मी जाऊ दे म्हणून दे म्हणून. मी बायको नाही, मी बहीण आहे तुझी. ते शिव्या सुद्धा सांगायला मला लाज वाटते. मला दिल्या दिल्या ते आय जन्म दिलेले आहे. आई कशी का असं आई लेकरांना आपल्या हानती मारती, लय वैताग आली तर शिव्या गाळी करते, पण आपण माघारी मी म्हणत नाही की माझं पण कुठंतरी चुकलं असेल आईला बोलताना कधी पण एखाद्या टायमाला चुकलं असेल माझ्याकडं बी. मी म्हणत नाही की मी लय सज्जन आहे, पण रोज रोज येऊन त्याच आईच्या आपण उदरात जन्म घेतला, त्याच गोष्टीचं नाव घेणं, तिला अपशब्द बोलणं, तिला घाण घाण बोलणं, तिला मानसिक टॉर्चर करणं, ओढणं तोडणं, कुठला माणूस ड्रिंक करत नाही, करतो प्रत्येक माणूस, दारू पितो, पण त्याची पायरी सोडत नाही काय काय माणसं. पण आपण पायरी सोडून आपण जे ज्या बरोबर वाटेल तसं आपण वागायचं, बोलायचं, घाण घाण शिव्या द्यायच्या, कोण ऐकून घेणार आहे? तरी पण जाऊ द्या मरू द्या म्हणतो की असू द्या चला, तरी आम्ही त्याला काय एवढं बोलत नाही, असू द्या चला, असू द्या चला, कवर असू द्यायचं. आणि अजून सगळं कारण आम्ही तुझं ना अजून परत आम्हालाच दोषी ठरवतोय तू. अजून परत मलाच म्हणतोय दुई तोंडे भांडूळ, ती तोंडे भांडूळ. काय चुकी झाली तर आवीला गाडी काढून दिली, कारण की घरात भांडणं नको, त्या गाडी वाचून रोज भांडणं. ज्यावेळेस बी विषय त्या व्हिडिओमध्ये असेल त्यावेळेस विषय फक्त गाडीचाच, गाडी गाडी गाडी, गाडी मोडली, गाडी तोडली, गाडी फोडली, गाडीचं हीच गेलं, गाडीचं तीच गेलं, गाडीचं ब्रेकच फेल झाला, गाडीचं हीच झालं, गाडीचं तीच झालं. दुसरा विषय आहे काय? ह्याने हे असं केलं, त्याने ते तसं केलं. आपल्या चुकां दुसऱ्यावरती ढकलून द्यायचे. आज कुठल्या बहिणी भावा बहिणींना, आज कुठला भाऊ तुम्हाला सांगते बायकोसारख्या शिवाय देतो बहिणींना? सांगा तुम्ही मला, देत असला तर पण तुम्ही मला सांगा कमेंटमधून नक्कीच. आज चार माणसात मी कामाला जाते भावा बहिणींना, चार बाया आहेत त्या माझ्याबरोबर कामाला, लेडीज बघतात व्हिडिओ आपलं, पण असं नाही की बघत नाही. प्रत्येक माणसाला टेन्शन. आज कामावरनं घरी आली मी, माझं डोकं इतकं दुखायला लागलं, काय तुम्हाला सांगायचं. काम कष्ट करून खाते ती बी खाऊ देणार. घरचा तर माणूस माझे देणार देणार मला, भाऊ आधार देतो बहिणीला, कसं बी भाऊ बहीण असू द्या. आणि आपण ज्या टायमाला बी त्याच्यावर संकट आले, ज्या टायमाला त्याला मदतीची गरज असेल ना, त्या टायमाला मी सांगते स्वतः, त्या पूनमताई असू द्या किंवा मी पण असू द्या, कधीच मागं नाही सरलेलो. प्रत्येक वेळोवेळी त्याला मदत केलेलं, पण प्रत्येक वेळेला त्याला मदत केल्यावरती नाकारच केलेला आहे त्यानं. ज्या बी टायमाला तुम्हाला सांगते त्याला मदत केली त्या टायमाला ह्योच म्हणाला की बहिणीनं माझं वाईट, बहिणींना माझं वाईट केलं, बहिणींना माझं वाटोळं केलं. आज कुठलीच बहीण भावाचं वाटोळं करत नसते किंवा वाईट चिंतत नसते. भला बाय काय भाऊ कसा का असाना. आज तू जे शब्द वापरतोय हे जरा विचार करून बघ की शब्द तू काय वापरतोय कुणाला.
जन्म दिलेले आज सख्या बहिणी आहे, जन्म दिलेले आहे, भाऊ आहे, ह्यांच्या संग तू कसा व्यवहार करतोयस? तरी पण आमची बोलती बंद आहे. असू द्या चला जाऊ दे, असू द्या चला जाऊ द्या, असू द्या चला जाऊ द्या, असेल काय टेन्शन असू द्या चला जाऊ द्या. ज्या टायमाला दारू पित नाही तेव्हा तू तुझ्या मस्त तुला काय बोललं तर हो हा एक शब्द नाही. नवरा बायको हसून खेळून राहतात, चांगली गोष्ट आहे, हसून खेळून राहा, सुखाने राहा. सासरच्या माणसाला, तुझ्या सासरवाडीच्या माणसाला मस्तपैकी हसून खेळून बोलतो राहा, सुखी राहा, आनंदी राहा, ज्याच्यावर बी राहते त्याच्यावर सुखी राहा. पण तू जे बोलतोयस नाही शब्द कधीच विसर नाही, तर एवढं पण लक्षात ठेवा. आणि अजून एवढं करून बी तू आम्हाला दोषी ठरवतोयस का? रात्री पण मला नाही ह्या शब्द तू बोलले नाही ही शब्द. ह्याचंच वाटोळं केलं, त्याचंच वाटोळं केलं, तू कुणाचं चांगलंच करू शकत नाही. अरे कुणाचं वाटोळं केलं आणि कुणाचं चांगलं केलं? वरच्या परमेश्वराला माहिती आहे ना, ज्याच्यासाठी बी केलेलं आहे ना, ज्यांच्यासाठी बी ह्यांचे मनातून केलेलं आहे, मनातून, मनात कपट ठेवून कधीच नाही केलेलं मी, कधीच कपट नाही ठेवलेलं मी. आणि कपट जर मनात असतं आणि वरच्या मनानं करायचं असेल तर एवढा मोठा त्याग मी, एवढ्या मोठ्या ह्या गोष्टी मी केल्या नसत्या तुमच्यासाठी. आज 2 महिने जरी द्यायचं म्हणलं काय लय लांब कशाला, तुझ्यावरूनच विचार कर की आज एवढे तुला 10-10 हजार रुपयाची मी मदत करते, 5-5 हजार रुपयाची तुला मदत करते. ज्या टायमाला तुझ्याकडे बाजारला पैसे नसतात त्या टायमाला तू मला पैसे मागतो तरी पण मी तुला देते, नाही नाही म्हणते पण मी तुला देते, 400नं 500नं का व्हायना, कधी पण मी तुला पैसे दिले आहेत. पण त्या टायमाला मला कधी मदत लागली पैशाची, तुला 500 रुपये 400 रुपये माहिती तर तुझ्यामुळे कधी मला मदत होत नाही. तू म्हणतो की माझ्याकडे काय पैसे आहे का, मी काय लय पैसेवाला आहे का? जशी तुला मदत लागते ना तशी मला पण कधीतरी मदत लागत असेल की, मी काय पैसेवाले नाही, जेव्हा काम कष्ट करेन 4 रुपये 8 रुपये तर तेच माझ्याकडे पैसे आहेत. एवढ्या गोष्टीचं करून सुद्धा तुम्हाला जर चुकीचं ठरवत असशील, धन्य आहे तुला भावा. मी <laughs> तुला बोलतो अपशब्द, लय घाण घाण बोलतोस, मी नाही तुला घाण घाण बोलणार. असू दे चल, तुझी असणू का तुझ्या बरं, शेवटी कर्म हितच आहेत, कर्माचं फळ बी आपल्याला हितच भेटणार आहे. पहिली वर फेड होती म्हणतात, आता खालीच फेड आहे, वर नाही फेड. कामावरनं घरी आले भावा बहिणींनो, डोकं दुखायला लागलंय माझं, एकतर लय डोकं दुखायला लागलंय माझं. विचार कुणाचा करायचा, करायचा कुणाचा विचार? काम कष्ट करते, काम कष्ट बी करून खाऊ देणार, असा विषय झालेला आहे. लय अवघड आहे.